नमस्कार, आपण पाहताय Zee 24 तास. मी कमलेश सुतार. एक महत्त्वाची बातमी आणि एक महत्त्वाची मुलाखत घेऊन आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षांपासून जे कॉंग्रेस सारख्या पक्षातून आउटगोईंग सुरू आहे ती गळती थांबण्याचं नाव काही घेत नाही आहे. कॉंग्रेसचे अनेक वरिष्ठ नेते, अनेक अशी जुनी घराणी जी वर्षानुवर्ष कॉंग्रेससोबत राहिली होती, त्यांची नवीन पिढी किंवा त्या पिढीतले जुनेही नेते हे कॉंग्रेस पक्ष सोडून जाताना दिसतात. आणि यामध्ये नवीन जे आता नाव ॲड होत आहे ते आहे कुणाल रोहिदास पाटील, धुळ्याचे माजी आमदार आणि सध्याचे प्रदेश कार्याध्यक्ष आहेत कॉंग्रेसचे. कार्याध्यक्षांनीच थेट कॉंग्रेसला रामराम ठोकण्याची माझ्या मते गेल्या काही वर्षातली पहिलीच वेळ असं आहे की थेट पदावरची, कार्याध्यक्ष पदावरची राज्यातली महत्त्वाची जबाबदारी सांभाळणारी व्यक्ती ही पक्ष सोडून जाते आहे. कुणाल रोहिदास पाटील आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत आणि त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्याशी त्यांची भूमिका आपण जाणून घेणार आहोत. कुणाल बाबा, खूप खूप स्वागत आहे तुमचं Zee 24 तासमध्ये.
नमस्कार, thank you.
सगळ्यात पहिलं तर तुम्ही आता Zee 24 तासच्या माध्यमातून आम्ही ही बातमी तुम्ही सांगू शकाल का की तुम्ही येत्या काही तासांमध्येच, आता दिवसांमध्ये नाही, काही तासांमध्येच भाजपात प्रवेश करताय?
खरं आहे, 1 तारखेला म्हणजे उद्या दुपारी 2 वाजता मी भाजपा पक्षामध्ये प्रवेश करतोय आणि ते अधिकृतपणे आता निश्चित झालेलं आहे, त्यामुळे आता ते सांगायला हरकत नाही.
पण काय असं झालं, तुम्ही इतकी वर्ष, म्हणजे जसं मी आता सुरुवातीला इंट्रोडक्शनमध्ये म्हणालो, तुमच्या 3 पिढ्या कॉंग्रेससोबत राहिलेल्या आहेत. तुमचे आजोबा खासदार राहिलेले आहेत, तुमचे वडील एक फार महत्त्वाचे नेते महाराष्ट्रात राहिले आहेत. नेहमी त्यांचं नाव आम्ही ऐकायचो आमच्या सुरुवातीच्या पत्रकारितेच्या काळामध्ये, भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांचं नेहमी नाव चर्चेत रेसमधलं. इतकं महत्त्वाचं तुमचं घराणं आहे. या पिढीला कॉंग्रेस सोडून जावं असं का वाटतंय?
म्हणजे तुम्ही सांगितलं ते अगदी बरोबर आहे की आमच्या आजोबांपासून हा एक जी कॉंग्रेसची परंपरा आमच्या घरात चालत आली आहे. लहानपणापासून जेव्हापासून आठवतं तेव्हापासून कॉंग्रेस हा आपला पक्ष आणि कॉंग्रेसशीच आपण राहायचं एकनिष्ठ, म्हणजे आपल्या रक्तामध्ये कॉंग्रेस आहे अशा प्रकारची भावना घेऊनच आम्ही लहानाचे मोठे झालेलो होतो. मला आठवतं आमचे आजोबा जेव्हा स्वातंत्र्य लढ्यापासून त्यांनी कॉंग्रेस पक्षामध्ये ते होते, स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांचा सहभाग होता, त्यानंतरच्या काळामध्ये ते खासदार झाले आणि अगदी पंडित नेहरूंपेक्षा जास्त मतांनी निवडून आलेले खासदार, या देशातल्या सर्वात जास्त मतांनी मताधिक्याने निवडणारे खासदार म्हणून त्यांची ख्याती आहे.
हो.
आमच्या वडिलांनी ती परंपरा पुढे चालू ठेवली. ती वडिलांची परंपरा ही आमच्या आजोबांची जी एक सेवेची परंपरा होती ती त्यांनी पुढे नेलेली आहे आणि तेही 7 वेळा आमदार झाले आणि त्यांनी ते परंपरा पुढे. मी सुद्धा गेल्या 2 टर्मपासून 14मध्ये मी पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढलो. फार मोठ्या मतांनी लोकांनी मला निवडून दिलं. 19मध्ये चांगल्या मतांनी लोकांनी मला निवडून दिलं.
आता एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की ह्या सर्वाच्या मागचं कारण हे शेवटी लोकांशी असलेली नाळ आणि एक बांधिलकी हाच एक विषय घेऊन आम्ही काम करतो आहोत. आता जेव्हा लोकांकरता आपल्याला काही करायचं आहे तेव्हा लोकांच्या भावनांशी सहमत होऊनच आपल्याला हे करावं लागेल. आणि जेव्हा लोकच ही भावना सांगायला लागतात की तुम्ही आता बदल केला पाहिजे, जेव्हा सर्वसामान्य तरुण कार्यकर्ता गावामध्ये गेल्यावर मला जेव्हा सांगतो की बदल हा सृष्टीचा नियम आहे, तेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं की आपल्याला कुठेतरी लोकांच्या भावनांचा आदर, जनादेशाचा आदर हा आपल्याला केला पाहिजे आणि म्हणून हा बदल.
पण माहिती का कसं आहे, तुम्ही म्हणतात की म्हणजे आता ठीक आहे लोकांची भावना, तुम्ही कार्यकर्त्यांमध्ये राहतात, पण कॉंग्रेस पक्षाची थोडीशी सध्याची महाराष्ट्रातली अवस्था बघता की पक्षाचं फार काही बरं चाललं आहे असं चित्र नाही. अशा वेळेस तुमच्यासारख्या जुन्या जाणत्या लोकांनी की ज्यांची तीन तीन पिढ्या पक्षासोबत राहिल्यात, अडचणीच्या काळात पक्ष सोडून जाणं याला कार्यकर्ता कसा बघेल?
नाही, तुम्ही समजून घ्या, अडचणीच्या काळामध्ये पक्ष आपण सोडतोय असं नाही आहे. 2014मध्ये जेव्हा मी पहिल्यांदा माझी विधानसभा लढलो तेव्हाही कॉंग्रेस पक्ष अडचणीमध्ये होता, तेव्हा मोदीजी मुख्य पंतप्रधान झालेले होते, तेव्हासुद्धा लाट होती भारतीय जनता पक्षाची. त्या लाटेमध्ये आम्ही कॉंग्रेस पक्ष सोडला नाही, आम्ही कॉंग्रेस पक्षाबरोबर चिटकून राहिलो, आम्ही कॉंग्रेसच्या निवडणूक लढलो. 19मध्ये लोकसभेची निवडणूक जेव्हा आम्ही लढलो तेव्हा राहुलजींची प्रचंड मोठी सभा मी धुळ्याला घेतली आणि राहुलजींनी जेव्हा आग्रह केला की तुला लढलंच पाहिजे लोकसभेला, मला जेव्हा समोर पराभव दिसत असताना सुद्धा मी लोकसभेची निवडणूक फक्त पक्षाकरता लढलो, मी कॉंग्रेसची साथ सोडली नाही. 19मध्ये विधानसभेची निवडणूक लढलो, मी कॉंग्रेसची साथ सोडली नाही. 24मध्ये विधानसभेची निवडणूक लढली, मला ऑफर्स असताना सुद्धा मी कॉंग्रेसची साथ सोडली नाही. त्यामुळे मी कॉंग्रेसची साथ पडत्या काळामध्ये सोडतोय अशातला परिस्थिती नाही आहे. परिस्थिती ही आहे की जर बदललेल्या काळाप्रमाणे जर मी नाही बदललो तर माझ्यावरती अवलंबून असलेला जो कार्यकर्ता आहे, माझ्यावरती अवलंबून असलेला जो माझा मतदार आहे, जो माझा तालुका आहे, माझा जिल्हा आहे, उत्तर महाराष्ट्रामधलं मला जे काम उभं करायचं आहे ते करण्याकरता मग मला अडचणी निर्माण होतील आणि म्हणून हे सर्व.
पण कुणालजी, एक आहे मतदारांचा, तुम्ही म्हणतात की मतदारांचा तुमचा रेट आहे, पण एक विचारधारा नावाची पण गोष्ट आहे. तुमच्या परिवारासोबत तशी कॉंग्रेसची विचारधारा राहिलेली आहे. तुम्ही स्वतः कुणाल पाटील त्याला कसं ॲडजस्ट करणार? म्हणजे कार्यकर्त्यांची इच्छा, राजकारण कार्यकर्त्यांना करायचं नाही, राजकारण तुम्हाला करायचं आहे.
हे बघा, विचारधारा माझ्या वडिलांनी जी विचारधारा घेऊन काम केलं समाजामध्ये तीच विचारधारा माझी असणार आहे. विचारधारेशी कुठेही मी कॉम्प्रोमाइज करत नाही. आजही त्याच माणसांबरोबर ज्या माणसाला न्याय द्यायचा आहे, ज्या तळागाळातल्या माणसापर्यंत या योजना पोहोचल्या पाहिजे, त्या माणसाकरताच हे काम करायचं आहे. त्यामुळे विचारधारा जी आहे विकासाची, विचारधारा जी आहे एक जनसेवेची, ती विचारधारा आपली कायम असणार आहे.
चला ठीक आहे, म्हणजे मी तुम्हाला काही गोष्टी स्पष्टच विचारतो. मला असं वाटतं, म्हणजे हा आमचा reading, you can correct me if I am wrong, पण <clears throat> 2019ला महाविकास आघाडीचं सरकार येतं तेव्हा तुम्ही जुने जाणते आहात पक्षातले, म्हणजे तुम्ही तसे एक नवीन चेहरा पण परिवार तुमचा जुना, इतरांना संधी मिळाली.
येस.
कुणाल पाटलांना महाविकास आघाडीच्या काळात संधी मिळाली नाही. आताही जिल्ह्यात तुमचे खासदार आहेत, धुळ्याचे खासदार कॉंग्रेस पक्षाचे आहेत, नंदुरबारला कॉंग्रेसचा खासदार, हे सगळं तिथे आहे. पण थोडेसे कुणाल पाटलांकडे दुर्लक्ष आहे. तुमच्याकडे कार्याध्यक्षपदाची जबाबदारी आहे, पण थोडं दुर्लक्ष आहे म्हणून तुम्ही जातात, ही आम्ही जिल्ह्यातनं कुजबूज ऐकतो.
नाही, थोडं ती परिस्थिती आहे. काय झालं आहे की उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे आणि नंदुरबार हा कायमस्वरूपी कॉंग्रेसचा गड, बालेकिल्ला म्हणून कायम बघितलं गेलं. तुम्हाला आठवत असेल की जेव्हा इंदिराजींच्याच पहिली सभा जेव्हा निवडणुकीच्या काळामध्ये व्हायची ती पहिले नंदुरबारला व्हायची. सोनिया गांधींनी सुद्धा ते जपून ठेवलं होतं की नंदुरबारपासून किंवा धुळ्यापासून सुरुवात करायची, कारण तो आपला बालेकिल्ला आहे, तिकडून सुरुवात करायची. या मधल्या काळामध्ये काही गोष्टी अशा घडत गेल्या की थोडं उत्तर महाराष्ट्राकडे दुर्लक्ष झालं, हे आम्हाला मान्य केलं पाहिजे. आणि कॉंग्रेस पक्षाने ज्या पद्धतीने उत्तर महाराष्ट्राला नर्चर करायला पाहिजे होतं ते न केल्यामुळे ती संधी भारतीय जनता पक्षाला मिळाली आणि भारतीय जनता पक्षाने तिथे फार मोठी कार्यकर्त्यांची फळी त्या ठिकाणी उभं करण्यामध्ये त्यांना यश आलं आणि त्यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये कॉंग्रेस हा अयशस्वी ठरला आणि त्यामुळे थोडी गळती झालेली हे आम्हाला मान्य केलं.
कोणाकडनं दुर्लक्ष झालं? हे राज्यातल्या नेतृत्वाकडनं झालं की केंद्रातल्याच नेतृत्वाकडनं तुमचं थोडंसं उत्तर महाराष्ट्राकडे दुर्लक्ष होतं असं वाटतं?
मला असं वाटतं दोन्हीकडून हे सारखंच होतं. केंद्रालाही त्याच्या बाबतीमध्ये फारशी कल्पना देण्यात आली नसेल आणि राज्यातल्या नेतृत्वालाही त्याच्यातली जाणीव झाली नसेल की उत्तर महाराष्ट्राकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्ही मोकळं बोलताय म्हणून आता मी पण मोकळं बोलतो.
बिलकुल.
मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार 2.5 वर्ष सत्तेमध्ये होतं त्या काळामध्ये अनेक वेळा आम्हीसुद्धा आमच्या पक्षनेतृत्वाकडे मागणी केली की उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आपण ह्या तिघे चौघा जिल्ह्यांमध्ये आपण काम केलं पाहिजे ते होत नाही आहे. ज्या प्रकारे आपल्या कार्यकर्त्याला सांभाळलं गेलं पाहिजे, ताकद दिली गेली पाहिजे, ती ताकद दिली जात नाही. ज्या योजना राबवण्याची आवश्यकता होती ते राबवलं जात नाही. त्या इतर प्रांतांच्या, आपल्या महाराष्ट्रातल्या इतर प्रांतांमध्ये जे कामं होत आहेत ती कामं आम्हाला होताना दिसली नाही आणि त्यामुळे आमचा त्याच्यामध्ये रोष नक्कीच होता. तो वारंवार आम्ही पक्षनेतृत्वाकडे बोलत दाखवत होतो.
मग काय पक्षनेतृत्वाने तुमच्या रोषाकडे दुर्लक्ष केलं म्हणायचं?
दुर्लक्ष केलं असंच म्हणावं लागेल.
तुमच्याकडे तुम्हाला का संधी मिळाली तुम्हाला वाटतं? 2019ला महाविकास आघाडी सरकार अनेक तरुणांना संधी दिली, म्हणजे तुमच्याच पक्षाकडनं अमित देशमुख मंत्री झाले, राष्ट्रवादीकडनं तर अगदी युवा आदिती तटकरे मंत्री झाल्या, शिवसेनेकडनं आदित्य ठाकरे मंत्री झाले.
जी.
तुमच्याकडनं का कॉंग्रेसने संधी दिली नाही?
कॉंग्रेस पक्षाला तेव्हा गरज वाटली नाही. कॉंग्रेस पक्षाला वाटलं की जुने लोक आहेत, हे काहीच करू शकत नाही असं वाटलं असेल, हे आपल्यासोबत बांधलेले आहेत, त्यामुळे ते. पण शेवटी कसं आहे, शेवटी विषय मला संधी मिळणं हा नव्हता. विषय उत्तर महाराष्ट्रातल्या जर समजा एखाद्या तरुणाला, मी असेल किंवा अजूनही अनेक आमचे अनेक सहकारी होते, यांच्यापैकी एखाद्याला जर त्या ठिकाणी तरुण चेहरा जर आपण पुढे केला असता तर कॉंग्रेस पक्षाची संघटना बांधणीचं काम हे खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होऊ शकलं असतं. जे दुर्दैवाने होऊ शकलं
ती संधी गमावली असं वाटतं की तुमच्यासारख्या तरुण चेहऱ्याला जर तिकडे संधी दिली असती मंत्रिपदाची, उत्तर महाराष्ट्राचं एकेकाळी म्हणजे अजूनही आजच्याही तारखेला मी म्हणू शकतो की 2 खासदार तुमचे उत्तर महाराष्ट्रात आहेत, तरी पण ती संधी कॉंग्रेसने गमावली तुम्हाला मंत्री न करता एक नवीन नेतृत्व तयार करण्याची.
नाही. मला असं नाही, पण तरुण नेतृत्वाला संधी न देता उत्तर महाराष्ट्रामध्ये कॉंग्रेस पक्षाने बरंचसं नुकसान करून घेतलेलं आहे.
दुसरीकडे मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा की तुमचा मतदारसंघ मधल्या काळामध्ये प्रचंड चर्चा होतो आणि तुमचा जिल्हा दोन कारणांसाठी, एक तर सगळ्यात पहिला मला हा प्रश्न विचारायचा की तुमच्या पक्षाची मगाशी विचारधारेचा मुद्दा निघाला, तसं धुळ्याचे आज म्हटलं 2 खासदार आहेत की तुम्ही म्हटलं की कॉंग्रेसची जुन्या मतदारांची तिथे बांधिलकी राहिली, तर आपण एक असा एक निष्कर्ष काढू शकतो की सेक्युलर विचारांना मानणारा हा जिल्हा आहे. पण लोकसभेच्या काळामध्ये राष्ट्रीय पातळीवरती धुळे मतदारसंघाचं नाव घेतलं जात होतं ते वोट जिहाद सारख्या मुद्द्यामुळे, की इथे मुस्लिम मतांचा टक्का अचानक वाढला, इथे एक गठ्ठा मतदान झालं आणि त्याच्या बळावरती कॉंग्रेसचे खासदार तिथे निवडून आले. तुम्ही ग्राउंडवरती होतात, कॉंग्रेसचा खासदार निवडून आणण्यामध्ये, कारण शोभा बच्छाव ज्या तिथल्या खासदार झाल्या त्या if I can say की त्या राजकीयदृष्ट्या अत्यंत फार ॲक्टिव्ह नव्हत्या, काही अनेक वर्ष त्या राजकारणात ॲक्टिव्ह नव्हत्या, त्यांना तिथून उभं केलं होतं.
नवीन होत्या.
म्हणजे बाहेर तर असं चित्र होतं की फॉर्मॅलिटी म्हणून कॉंग्रेस तिथे लढते, पण ते तुमच्या ग्राउंडवरच्या ताकदीमुळे कदाचित ते जिंकल्या तिथे असाव्यात. पण मग हा वोट जिहादचा तिथे आरोप वारंवार धुळ्या मतदारसंघामध्ये केला जातो. ग्राउंडवरची सिच्युएशन काय? तुम्ही तेव्हा होतात, आता तुम्ही भाजपमध्ये जात आहेत.
नाही नाही, तुम्ही समजून घ्या की तेव्हासुद्धा फक्त मालेगावमध्ये शोभाताई जिंकल्या असं जे म्हणणं आहे ते चुकीचं आहे. कारण जे इतर 5 तालुके होते, इतर 5 जे विधानसभेचे मतदारसंघ होते, त्या मतदारसंघामध्ये सुद्धा भाजपाचा मतदानाचा टक्का हा मोठ्या प्रमाणामध्ये घटलेला होता. 2019मध्ये जेव्हा मी स्वतः लोकसभा लढलो तेव्हा माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये मी लोकल कॅन्डिडेट असूनसुद्धा BJPला 1 लाख मतांचं मताधिक्य होतं. ते मताधिक्य शोभा बच्छाव उमेदवार असताना ते 65-63 हजारावरती आलं होतं. म्हणजे 35 हजाराचा फटका धुळे ग्रामीणमधून BJPला बसला होता. तसाच फटका प्रत्येक तालुक्यामध्ये BJPला शिंदखेड्यामध्ये बसला, धुळे शहरामध्ये बसला, सटाणा बागलांमध्ये बसला. आणि म्हणून फक्त एकट्या मालेगावमुळे जिंकल्या हे असं म्हणणं चुकीचं होईल. त्यामुळे एकंदर पूर्ण मतदारसंघामध्येच BJPचा टक्का घसल्यामुळे ते
पण मग त्या वोट जिहादच्या आरोपात काही तथ्य नाही?
वोट जिहादच्या आरोपामध्ये मला तर अजिबात तथ्य दिसत नाही. हां, मालेगाव, पण मालेगावने एकतर्फी मतदान केलं.
पण तुम्ही ज्या पक्षात चालला आहात,
हां,
त्या पक्षाचे राज्यातले सर्वोच्च नेते devendra fadnavis हा वारंवार आरोप करतात.
मी स्वतः 2019मध्ये लोकसभा लढलो होतो. मलासुद्धा त्यावेळी मालेगावने अशाच प्रकारे वन सायडेड मतदान केलं होतं आणि त्यावेळी कॉंग्रेसचा उमेदवार म्हणून मी 2.5 लाख मतांनी पराभूत झालो होतो. मग तेव्हा वोट जिहाद घडला नाही. त्यामुळे फडणवीस साहेब म्हणत असतील किंवा BJPचे नेते मंडळी ते म्हणत असतील, ते मला मान्य आहे. परंतु त्याच्यामध्ये BJPचा इतर तालुक्यामध्ये घसरलेला टक्का हे सुद्धा तेवढंच मोठं कारण होतं.
मग आता कसं तुमचं चित्र असेल? कारण तुमची जर तुमच्या परिवाराची 3 पिढ्यांपासूनची इमेज अशी एका सेक्युलर पक्षाची राहिली, भारतीय जनता पार्टीचं राजकारण हे आजच्या तारखेला हिंदुत्वाच्या भोवती फिरणार आहे. कुणाल पाटील ह्याला कसं ॲडजस्ट करणार? इतक्या वर्षांचं सवय तुमची आहे एक सेक्युलर. तुम्ही राहुल गांधींच्या पण माझ्या मते मधल्या काळात राहुल गांधी तुमच्या घरी आले होते, जेव्हा ते प्रचाराला आले होते, वडिलांची भेट घेतली, तेव्हा वडिलांची तब्येत बरोबर नव्हती माहिती, तेव्हा त्यांना भेटून गेले होते.
हो जी, हो.
तुम्ही त्यांच्या जवळचे मानले जातात. हे सगळं इमेज ब्रेक करणं कसं शक्य होईल?
नाही, मी बघा माझी विचारधारा मी सोडलेली नाही, तुम्ही आपण समजून घ्या. मी आजसुद्धा त्याच विचारधारेवरती काम करणार आहे. सर्व धर्मांना एकत्रपणे बसून तळागाळातल्या माणसाला केंद्रबिंदू ठेवून काम करण्याचं मी काम करणार आहे. भारतीय जनता पक्षाची ताकद घेऊन मला जेवढ्या जेवढ्या लोकांवरती त्याच्यामध्ये मला काम करता येईल, मदत करता येईल, सहकार्य करता येईल, ती भूमिका घेऊन कुणाल पाटील काम करत राहील.
त्यासाठी मधल्या काळात असं झालं आहे की भाजपात कोण कोण लोकं गेले की ज्यांना एकतर विकास हवा आहे, जे तुम्ही म्हटलात की विकासाच्या दृष्टीने, किंवा दुसरंच एक याला दुसऱ्या बाजूने बघितलं जायचं की ज्यांच्या भोवती काही कॉन्ट्रोवर्सीज आहेत, कोणावरती केसेस आहेत, चौकशा आहेत, अशी मंडळी गेली होती. कुणाल पाटील याच्यापैकी नक्की कुठल्या ह्याच्यात बसतात?
नाही, माझ्यावरती तर आज एकही चौकशी नाही. म्हणजे साधी माझ्यावरती एखादी कुठे एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये NC सुद्धा नोंद झालेली नाही.
बरं.
म्हणजे एखादा सिग्नल तोडला म्हणून सुद्धा कुणाल पाटलाला आतापर्यंत कधी कोणती नोटीस आलेली नाही. त्यामुळे माझ्यावरती कोणते आरोप झालेत किंवा हे झाले म्हणून मी अजिबात भाजपात जात नाही आहे. माझी विचारधारा, माझा माइंड एकदम पक्का आहे की मला त्या ठिकाणी भाजप गेल्या 10 वर्षापासून मी बघतोय, माझ्या मतदारसंघामधले असेल किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये असेल, जेवढ्या जेवढ्या योजना राबवायचं काम झालं ते भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून फार प्रभावीपणे झालं आहे. तुम्हाला एक उदाहरण देतो मी. सुलवाडे जामफळ योजना ही आमच्या वडिलांनी त्याचं मुहूर्तमेढ रोवली होती. सुलवाडे जामफळ योजना म्हणजे तापीचं पाणी हे पूर्ण आमच्या उत्तर महाराष्ट्रातल्या ह्या 2 तालुक्यांमध्ये, धुळे आणि शिंदखेडा तालुक्यात फिरवायची ती योजना होती. या योजनेकरता बऱ्याच वेळा पाठपुरावा केला गेला. आमचे वडील दिल्ली दरबारी मला वाटतं अनेक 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 वेळा गेले असतील. मग महाराष्ट्रामध्ये तेव्हा पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते तेव्हाही अनेक वेळा विषय मांडला असेल. ती योजना पूर्ण झाली नाही किंवा त्याची सुरुवातसुद्धा झाली नाही. 14मध्ये जेव्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं त्यांनी त्या योजनेला तात्काळ मंजुरी दिली. आज ती योजना पूर्ण होण्याच्या मार्गावरती आहे. आणि माझा हा प्रयत्न आहे की माझ्या तालुक्यातला जेवढा तो त्या योजनेच्या माध्यमातला भाग राहून गेला असेल त्यांनासुद्धा सर्व शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे. ही योजना एक मंजूर जी होते. असे जे महत्त्वाकांक्षी प्रकल्प जे आमचे आहेत ते गेल्या 10 वर्षामध्ये जेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पूर्ण होताना दिसतात तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या काम करण्याच्या पद्धतीवरती माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा विश्वास हा वाढायला लागतो. मला असं वाटतं की नाही, काम करणारी ही माणसं आहेत आणि आपण यांच्यासोबत राहिलं पाहिजे.
पण कालपर्यंतचा आरोप होता तो मला एक जो मुद्दा निघतो नेहमी निवडणुकांच्या काळातला, तुमच्या माझ्या मते तुमच्या मतदारसंघातलं अवधान नावाचं गाव आहे, म्हणजे तुमचं ते मूळ गाव आहे की तुमचं तिथे त्या चांगला संपर्क आहे.
नाही, आमचा चांगला संपर्क आहे.
त्या अवधानच ना गावाचं ना, अवधानमध्ये तुम्हाला मतच मिळालं नाही असा आरोप तुम्ही तिथे केला होता.
अवधान अवधान हो.
आणि जे EVMवरती जेव्हा जेव्हा EVMचा प्रश्न निघतो तेव्हा तेव्हा केला जातो. मग आता ह्या गोष्टी कुणाल पाटील विसरून जाणार की ह्याच्याबद्दल पुन्हा फॉलोअप चालू ठेवणार आहे? तुम्ही तेव्हा आरोप केला होता, फार आक्रमकपणे तुम्ही तेव्हा ट्विट्स केले होते, सोशल मीडियावर टाकलं होतं की
तुम्ही नाही, माझे वैयक्तिक ट्विट्स तुम्ही कुठेच बघितले नसता.
पक्षाचे होते ट्विट्स, अगदी राष्ट्रीय पातळीवरती ट्विट झाले की
नाही, मी वैयक्तिकपणे कधीही त्या विषयावर बोललेलो नाही.
बरं.
मी तेव्हापासून हेच सांगतोय की लोकांनी जे मतदान केलं ते मला मान्य आहे. जेव्हा मला सांगितलं गेलं कोर्टामध्ये, मी कोर्टामध्ये एक याचिकासुद्धा मी इलेक्शनच्या पिटिशनच्या विरोधामध्ये मी इलेक्शन पिटिशन केलेलं नाही. कारण की दिलेला कौल मान्य करून पुढे जाणं हे माना. मी ज्या दिवशी माझं निवडणूक संपली त्याच्यानंतर जेव्हा 15 दिवसानंतर मी माझ्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला, त्या मेळाव्यामध्ये मी जाहीरपणे लोकांना हे सांगितलं होतं की झालेला पराभव मान्य करा आणि कामाला लागा. आपण जर नुसतं याच्या त्याच्यावरती ब्लेम करत राहिलो तर शक्यता आहे की आपण लोकांनी दिलेला कौल हा ॲक्सेप्ट करत नाही आहे आणि आपण काम करत नाही आहे. त्यामुळे पराभव मान्य करून आपण कामाला लागलं पाहिजे आणि त्या दिवसापासून आम्ही कामाला लागलो होतो.
पण ओव्हरऑल पक्ष का मान्य करत नाही गोष्ट? कारण पक्ष त्याच्यावर खूप ॲग्रेसिव्ह आहे. तुम्हाला राज्यातही आम्ही बघतोय वारंवार हा EVMचा मुद्दा आजही काढला जातो. पक्षाच्या ते खूप ॲग्रेसिव्ह आणि ॲक्टिव्ह आहेत. स्वतः पक्षाचे तुमचे नेते, राष्ट्रीय नेते तुमचे राहुल गांधी या विषयावरती आक्रमक आहेत, ते काय ॲक्सेप्ट करत नाही?
राष्ट्रीय नेते
हाही तुमच्या मनात कुठेतरी खटकणारा मुद्दा आहे का?
नाही, मला त्याच्यामध्ये जाणीव आहे ह्या गोष्टींची. काही ठिकाणी आता नगरसारखं एक उदाहरण त्या ठिकाणी दिलं गेलं की ज्या एकाच बिल्डिंगमध्ये मला वाटतं शिर्डीचं काहीतरी उदाहरण, त्याच्यामध्ये एकाच बिल्डिंगमध्ये काहीतरी 700-800 लोकांचे नावं नोंदवले गेले होते.
शिर्डीचं
अशा प्रकारचे मुद्दे समोर येत आहेत, परंतु त्याच्यामध्ये कुठे ठोस पुरावे उपलब्ध होत नाही आहेत. आता जे परवाचं राहुल गांधींचं जे पूर्ण ट्विट होतं त्याच्यामध्ये राहुल गांधींनी जे मुद्दे मांडले होते त्याच्यामध्ये सुद्धा कुठेतरी बेस किंवा असे पुरावे आम्हाला आमच्यासारख्या कार्यकर्त्याला उपलब्ध दिसत नाही. मी स्वतः निवडणूक लढवलेला त्या ठिकाणी माणूस आहे, त्यामुळे मला ते ॲक्सेप्ट करताना थोडासा मान्य होत नाही बऱ्याचदा.
जी तुमच्यासारखी जुनी घराणी आहे ही का कॉंग्रेस सोडून चालली? आम्ही बघतोय की अशोकराव चव्हाण आहेत, ते एकेकाळचे खूप कॉंग्रेसचे लॉयलिस्ट, अत्यंत गांधी घराण्याच्या जवळचे, ते सोडून गेलेत पक्षाला. तुम्ही आहात आणि अशी बरीच मंडळी आहेत जी मधल्या काळात पक्षाला राहावी. ही जुनी घराणी कॉंग्रेसला का सोडून जात आहेत? काल सुसंगत राहिलं नाही आहे की त्यांना कुठेतरी पक्ष विसरला आहे?
नाही, मला असं हे मला म्हणता येणार नाही की पक्ष विसरला आहे. फक्त मला असं वाटतं ना की ज्या पद्धतीने एक माणूस एका व्यक्तीकडे किंवा एखाद्या नेतृत्वाकडे बघून जेव्हा माणूस काम करत असतो, त्या नेतृत्वाकडे काम करत असताना जेव्हा तुम्हाला तो विश्वास 100% येत नाही तेव्हा तुम्हाला असं वाटतं की आपल्याला कुठेतरी बदल करण्याची आवश्यकता आहे. आता नेमकं कोणत्या नेतृत्वाकडे बघून आपण काम करत राहावं, कोणत्या राज्यातल्या नेतृत्वाकडे बघून काम करत राहावं, असा प्रश्न हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये अनेक वेळा निर्माण होतो. तसे प्रश्न त्यांच्याही मनात निर्माण झाले असते.
राष्ट्रीय पातळीवरच्या नेतृत्वात हेच वाटतं तुम्हाला, त्यांच्याकडे बघून काम का करावं?
बघा बघा राहुलजी गांधी हे त्यांची काम करण्याची पद्धत चांगली आहे, त्यांना तळमळ जी आहे सर्वसामान्य माणसाविषयी ती खरी आहे. ही जेव्हा मी भारत जोडो यात्रेमध्ये त्यांच्याबरोबर मी पूर्ण वेळ होतो तेव्हा मी त्यांना बघितलेलं आहे. परंतु जी दूरदृष्टी आणि जो एक दृष्टिकोन विकासाच्या बाबतीमध्ये असला पाहिजे त्याची कमतरता आम्हाला फार त्या ठिकाणी जाणवते. आणि दुसरं एक मला आम्हाला वारंवार जाणवतं की एक टीम जी घेऊन जे काम झालं पाहिजे, एक टीम जी पूर्वीच्या काळी जी कॉंग्रेस पक्षामध्ये केंद्रीय स्तरावरती काम करायची, एक थिंक टँक जो काम करायचा, तो थिंक टँक आज आम्हाला काम करताना दिसत नाही आणि म्हणून मग थोडीशी मनामध्ये शंका निर्माण होतात.
तुम्ही एकदा मधल्या काळात गडकरींसोबत स्टेजवर दिसला होतात एका कार्यक्रमात तुमच्याच इथे, तिथून सुरुवात झाली म्हणायची का तुम्हाला नक्की भाजपचे वेध लागायचे?
नाही, अजिबात नाही. गडकरी साहेबांच्या कार्यक्रमामध्ये मी तेव्हा तो शासकीय कार्यक्रम होता, आमदार म्हणून मी तेव्हा उपस्थित होतो. परंतु मला ह्या मधल्या काही काळामध्ये जेव्हा जाणवलं की भारतीय जनता पक्ष हे जास्त चांगल्या प्रकारे लोकांचे प्रश्न सोडवू शकते, जास्त चांगल्या प्रकारे योजना आपल्या सगळ्या राबवू शकते आणि आपल्या उत्तर महाराष्ट्राला, आपल्या जिल्ह्याला, आपल्या धुळ्याला, माझ्या मतदारसंघाला मी जास्त चांगल्या प्रकारे न्याय देऊ शकतो, हे जे गेलं जेव्हा मधल्या काळामध्ये मला जाणवायला लागलं तेव्हापासून मला हे वेध लागले असं म्हणायला हरकत नाही.
एक विचारतो प्रश्न थेट, कारण हा प्रश्न विचारल्याशिवाय मला मुलाखत संपत येणार नाही. काय भाजपमध्ये येताना तुम्हाला काही आश्वासन दिलं आहे किंवा काही परिषदेवरती घेणार किंवा आगामी काळात तुमचं भाजपमधलं राजकीय पुनर्वसन तुमचं एक प्रकारे केलं जाणार?
नाही, मी तशा प्रकारची कोणतीही अट किंवा कोणतीही मागणी मी नेतृत्वाकडे केलेली नाही आहे. मी तसं त्यांना सांगितलेलं पण नाही आहे. मी फक्त आमच्या समस्या, आमच्या अडचणी जेवढ्या आहेत, ज्या गोष्टींकरता आम्ही लढतो आहोत वर्षानुवर्ष, ज्या गोष्टींकरता माझी मागची पिढी वर्षानुवर्ष लढलेली आहे, त्या गोष्टी पूर्ण करण्याकरता तुम्ही आम्हाला मदत करा. आमच्या जिल्ह्यामध्ये फार मोठं रोजगाराचं केंद्र निर्माण होऊ शकतं. आजसुद्धा दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरच्या माध्यमातून हजारो तरुणांच्या हाताला काम मिळू शकतं. जो नोड चालू व्हायला गेल्या अनेक वर्ष झाले पाहिजे होते आतापर्यंत, जो झाला नाही, तो आमचा नोड चालू झाला पाहिजे. आमच्या इथे होत असलेले जे सुलवाडे जामफळ योजनेसारखे अजूनही जे काही प्रकल्प आहेत ज्याच्या माध्यमातून अजून आमची शेतजमीन जास्त चांगल्या प्रकारे ओलिताखाली येऊ शकते, ते प्रकल्प झाले पाहिजे. ह्या मला असं वाटतं माझ्या दृष्टीने प्राथमिकता आहेत आणि ह्या प्राथमिकता पूर्ण झाल्या तर कुणाल पाटील समाधानी.
पण तरीसुद्धा कॉंग्रेसमध्ये म्हणजे ते सुशीलकुमार शिंदेंच्या वेळेस रोहिदास दाजी पाटलांचं नाव अत्यंत आघाडीवरती होतं मुख्यमंत्री पदावरती, तेव्हा थोडासा पक्षाने अन्यायच केला असं अनेकांची भावना होती. तुमच्याही मनात असेल, तुम्ही आता बोलू शकाल की नाही मला माहीत नाही विषयावरती, पण ती अन्यायाची एक भावना आहे, ती थोडीशी खंत मनात राहिली. आता किमान एका नव्या पक्षामध्ये नवीन सुरुवात करताना असा अन्याय होणार नाही अशी अपेक्षा का कुणाल पाटलांना?
नाही, कुणाल पाटील काही अपेक्षा घेऊनच जात नाही, त्यामुळे कुणाल पाटलाची अपेक्षाभंगही होणार नाही आणि अन्यायही होणार नाही. त्यामुळे कोणत्याही अपेक्षा नाही. माझ्या सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाल्यानंतर माझ्या अपेक्षा पूर्ण होत आहेत.
पण धुळे जिल्ह्यामध्ये इतकं काय म्हणतात प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी असं पण म्हणू शकतो, इतके नेते आहेत भाजपचे, चांगले वरिष्ठ नेते आहेत, म्हणजे उत्तर महाराष्ट्राची सगळी जबाबदारी बघतायत गिरीश महाजन आहेत, तुमच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे तिथे सगळं बघणारे जयकुमार रावल आहेत, आता नवीन तिथे तुमच्या तिथे नवीन आमदार आहेत अनुप अगरवाल आहेत, अशी अनेक मंडळी जुनी जाणती तिथे आहेत भाजपची, अमरीशभाई पटेल आहेत धुळेमध्ये. याच्यामध्ये कुणाल पाटील आपलं स्थान कसं बनवणार इथे? <laughs>
कुणाल पाटलाच्या मनगटामध्ये जोर असेल तर कुणाल पाटील कुठेही स्थान बनवून घेईल, त्यामुळे त्याची मला अजिबात काळजी नाही.
पण भाजपातलं कल्चर वेगळं आहे.
हां, ठीक आहे ना, ज्या अकोमोडेटिव्ह स्वभाव आहे माझा, त्यामुळे कोणत्याही ठिकाणी जरी गेलो तरी अकोमोडेट होण्याच्या स्वभावामुळे मी त्या ठिकाणी लवकर ॲडजस्ट होईल, मला खात्री आहे.
बरं. अशोक चव्हाण सुरुवातीला जेव्हा पक्ष सोडून गेले तर तुमच्यासारखेच ते फार कॉंग्रेस पक्षावरती टीका करत नव्हते, पण हळूहळू जसं ते भाजपमध्ये स्थिरस्थावर झाले त्यांनी अत्यंत जोरकसपणे भाजपवरती टीका करायला सुरुवात केली. कुणाल कॉंग्रेसवर टीका करायला सुरुवात केली.
कॉंग्रेसवर
आता तुम्ही आम्हाला त्या मोडमध्ये कधी दिसेल, कारण तुम्हाला तिथे भाजपच्या लाईनने चालावंच लागणार आहे.
जी नाही, बघूया, जर तसं मला प्रसंगानुसार असं काही ठरणार आहे आणि जर मला तसेच काही प्रसंग वाटले आणि कॉंग्रेस पक्ष जर तशा काही चुका करणार असेल तर मला टीका करावी लागेल. आणि वेळ पडली जर ते कॉंग्रेस पक्षाने जर चांगलं धोरण भविष्यामध्ये घेतलं तर मग मला टीका करायला संधी कॉंग्रेस पक्ष देणार नाही.
चला ठीक आहे, खूप खूप धन्यवाद कुणाल पाटील. आपला भाजप प्रवेश होतोय आणि एक जुनं घराणं तुम्ही तुमच्या निमित्ताने पुन्हा एकदा भाजपच्या जवळ गेलेलं आहे आणि कॉंग्रेसपासून दूर गेलेलं आहे. आपल्या पुढच्या राजकीय वाटचालीस खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.